बुलेटिनच्या सुरुवातीला एक ब्रेकिंग न्यूज पाहूया. प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवप्रताप स्मारकाची लवकर उभारणी करा, शिवभक्तांची मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्याकडे मागणी करण्यात आली. भाजपचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष Vikram Pawaskar यांनी हे पत्र दिले. प्रतापगडाच्या पायथ्याशी प्रस्तावित शिवप्रताप स्मारकासंदर्भात चर्चा झाली. स्मारकाकडून दहा कोटींची तरतूद करण्यात आली. अफजल खान वधाचा पुतळाही तयार झालाय. कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्याकडे पर्यटन विभागाचा कार्यभार असताना प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवप्रताप स्मारक बनवण्यासाठी दहा कोटी रुपयांची तरतूद केली होती. काही दिवसांपूर्वीच या शिवप्रताप स्मारकात उभारण्यात येणारा अफजल खान वधाचा भव्य पुतळा तयार झालाय. हा पुतळा लवकरात लवकर प्रतापगडाच्या पायथ्याशी स्थापन व्हावा अशी शिवस्मारकाची संपूर्ण उभारणी व्हावी अशी शिवभक्तांची मागणी आहे. शिवप्रताप जागृत करणारा हा पुतळा प्रतापगडाच्या पायथ्याशी लवकरात लवकर स्थापन व्हावा आणि शिवस्मारकाची संपूर्ण उभारणी व्हावी या संदर्भात भाजपचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष Vikram Pawaskar यांनी पत्र देत या संदर्भात चर्चा केली. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्या सोबत जोडले. धनंजय, प्रतापगडाच्या पायथ्याशी शिवप्रताप स्मारक उभारा या संदर्भात आता मागणी करणारं पत्र देण्यात आलं, काय सविस्तर सांगशील?
करण, शिवप्रताप स्मारक उभारण्यासाठी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष भाजपचे पावसकर Vikram Pawaskar यांनी कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांची भेट घेतली आणि या सगळ्या संदर्भातला हा हा जो स्मारक आहे तो लवकरात लवकर उभारण्यात यावा अशी मागणी या पत्राद्वारे करण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं तर हे स्मारक सध्या या स्मारकासाठी दहा कोटीचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि त्याचं कामही सुरू असलेलं पाहायला मिळतं आणि यामध्येच अफजल खानाच्या वधाचा भव्य दिव्य असा पुतळा हा तयार झालेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे शिवप्रताप स्मारक उभारावं जेणेकरून हा संपूर्ण इतिहास आणि याची हा सगळा इतिहास जो आहे तो शिवप्रेमींपर्यंत आणि इतर संपूर्ण देशभरामध्ये पोहोचेल. कशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रम होते, त्यांचा इतिहास कशा पद्धतीचा होता हा सगळ्यांसमोर मांडला जाईल आणि अफजल खानांच्या वधाचा हा पुतळा आहे आणि तो त्या ठिकाणी या शिवप्रताप स्मारकाच्या ठिकाणी बसवण्यात यावा अशी मागणी आहे. शिवप्रेमी आहेत, शिवप्रेमींनी सुद्धा ही करण मागणी केली होती आणि आता थेट भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष त्यांनी सुद्धा कॅबिनेट मंत्री मंगलप्रभात लोढा यांची भेट घेतली आणि ही मागणी केलेली आहे. करण.
नक्कीच धनंजय, खूप खूप धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.